Bigg boss मराठीचा हा आठवडा जान्हवीच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे चांगलाच चर्चेत राहिला. अनेकांनी तिच्यावर टीका देखील केली. या घडलेल्या घटनेनंतर तिने पॅडीदादांची माफी देखील मागितली. मात्र तिची ही माफी अनेकांना फेक वाटली. आज अखेर भाऊच्या धक्क्यावर रितेशने जान्हवीची चांगली शाळा घेतली आहे. रितेश म्हणाला, तुम्ही काय बोलला, आयुष्यभर ओव्हर ऍक्टिंग करून दमले आणि इथेही ओव्हर ऍक्टिंग करताय. हे बोलणं आहे तुमचं. तुम्ही हे फक्त पॅडीदादा पुरतच नाही तर सगळ्या हास्य कलाकारांवर केलेलं भाष्य आहे. प्रत्येक कलाकाराच्या भावना दुखावल्या आहेत. तुम्ही एक कलाकार असून दुसऱ्या कलाकाराची इज्जत काढता. तुम्हाला स्वतःला कलाकार असल्याची लाज वाटली पाहिजे. काय आहे ना, आपण रागात काहीही बोलून जातात, पण त्याचे परिणाम बाहेर काय होत आहे हे तुम्हाला दिसत नाही. अख्खा महाराष्ट्र तुमच्यावर भडकला आहे. अशा प्रकारे रितेशने आजच्या भाऊच्या धक्क्यावर जान्हवीची शाळा घेतली.